नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप टेन बातम्या. शरद पवारांनी मराठा ओबीसी आरक्षणावर बोलताना भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, जालना, बीड या शहरात प्रचंड अस्वस्थता आहे. संसदेचं अधिवेशन संपल्यावर मी या जिल्ह्यांचा दौरा करणार आहे आणि तेथील लोकांशी संवाद साधणार आहे. कटुता, अविश्वासाचं चित्र निर्माण झालंय, हे भयावह आहे. हे काहीही करून बदललं पाहिजे. हे अधोरेखित करत त्यांनी लोकांमध्ये विश्वास वाढवला पाहिजे, संवाद वाढला पाहिजे आणि यासाठी लोकांनी आमच्यासारख्या नेत्यांनी जीव ओतून काम केलं पाहिजे अशी गरज बोलून दाखवली आहे. यंदाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, ज्याला स्वतः वित्त विभागाचाच विरोध असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. याबाबत आता स्वतः अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलंय. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे. वित्त व नियोजन, सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा मी राज्याच्या अर्थसंकल्पात केली, असं अजित पवार म्हणाले आहेत. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकार आणि विरोधकांमध्ये विविध प्रश्नांवर खडाजंगी पाहायला मिळत असून विरोधक सरकारला घेरताना दिसून येत आहे. दरम्यान बीडमधून जयंत पाटलांनी सरकारला चांगलं सुनावलंय. भारतातल्या कांद्याला मारायचं आणि पाकिस्तानच्या कांद्याला जिवंत करायचं हे केंद्राचं धोरण असल्याचं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. शेतजमिनीचा ताबा घेण्याच्या प्रयत्नातून शेतकरी कुटुंबाला गावगुंडांकडून बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा गावात घडली आहे. मारहाणीत शेतकरी राहुल गायकवाड हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत असून अल्पवयीन मुलगा आणि राहुल गायकवाड यांची पत्नीही गंभीर जखमी झाली आहे. मारहाण करणारे गावगुंड गावात मोकाट फिरत असल्याचा आरोप शेतकरी कुटुंबाकडून करण्यात आलाय. गावगुंडांना तत्काळ अटक करण्याची मागणी कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसलाय. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेत असलेल्या महायुती सरकारकडून जनतेसाठी घोषणांचा पाऊस केला जातोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण माझा लाडका भाऊ योजनेनंतर आता शेतकऱ्यांसाठी महायुतीनं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत पुढील पाच वर्ष शेतकऱ्यांसाठी मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असून याबाबतचं परिपत्रक देखील काढण्यात आलंय.
गेल्या काही दिवसात राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि भाजप नेत्यांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहे. त्यातून अमित शहांनी पवारांचा उल्लेख भ्रष्टाचाराचे सरदार केला होता. त्यानंतर शरद पवारांनीही तडीपार नेते असं म्हणत उत्तर दिलं होतं. त्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवारांवर टीका करत अमित शहांवर टीका करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे असं म्हटलं होतं. आता पवारांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये पाहिला आहे असा टोला पवारांनी लगावलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला जागा वाटपात झालेल्या विलंबाचा फटका बसला. जागांसाठी झालेली रस्सीखेच, उमेदवार जाहीर करण्यास झालेला उशीर, प्रचारासाठी अपुरा पडलेला वेळ यामुळे महायुती पिछाडीवर पडली. लोकसभेवेळी झालेली चूक विधानसभेला टाळण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. महायुतीमध्ये सर्वात उशिरा सामील झालेले अजित पवार जागा वाटप लवकर करण्यासाठी सर्वाधिक आग्रही असल्याचं समजतंय. जुनी तीन मजली अनधिकृत इमारत कोसळल्यानं नवी मुंबईत मोठी खळबळ उडाली आहे. नवी मुंबईतील बेलापूर जवळील शहाबाग गावात ही घटना शनिवारी पहाटे घडली आहे. या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली दबून एका नागरिकाचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. या इमारतीत तब्बल सव्वीस कुटुंब राहत असून इमारत कोसळली तेव्हा दोन नागरिक आत अडकले होते. अग्निशमन दलाने या दोन्ही नागरिकांना बाहेर काढलं, मात्र यातील एकाचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नीती आयोगाच्या बैठकीसाठी दिल्लीत असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनेचा आढावा घेतला. गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, दिवाळी पाठोपाठ आता येत्या गौरी गणपतीच्या सणानिमित्ताने रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर तेल या चार वस्तूंचा समावेश असलेला संच आता आनंदाचा शिधा म्हणून अवघ्या शंभर रुपयांमध्ये वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. येत्या पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दरम्यान ही शिधा वितरित करण्याचे आदेशही सरकारने दिले आहेत. सरकारने याबाबत निर्णय जाहीर केला असला तरी अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या जिल्हा प्रशासनातील विभागाकडे अद्याप याबाबत काही सूचना आल्या नसल्याचे सांगण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. परभणीतील पाथरी मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळतंय. परभणीतील पाथरीचे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असलेले बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. आज दुपारी दोन वाजता शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांचा जाहीर पक्षप्रवेश झाला आहे. प्रदेशातील अशाच टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.